अंडा.
काय पाहिजे? धर, तिथंच थांब. कोणी दिलंय हे? विश्वजित काकाने दिलंय. उघड, मला दे की थोडं. मला चल आपण दोघं खाऊ. कोणाला सांगू नको, अजिबात आवाज करू नको. तात्यांना पण द्यायचं का? ठीक आहे, आपण तिघं खाऊ. आणि कोणाला द्यायचं? आबांना द्यायचं का? हा काय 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 तर कळतंय का? त्यात टाक की परातीत.
ह्याच्यात टाकायचं, ह्याच्यात ह्याच्यात ह्याच्यात.
<laughs> असं कोण निवडल भाजी?
तर ते नाही टाकायचं.
अच्छा.
हे जर असं हात मगाशी अगं तसं नाही.
अगं तसं नाही ग, असं. हा टाका. हा शाबास.
हा तोडा, टाका.
हा टाक.
हा आता हे टाका असं.
हा सोड आता तू, कळतं तिला.
आता हे धरा.
सोड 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 सोड. आता कसं असं असं
अगं तुला शिकवलंय कसं, शिकवलंय कसं तुला?
हान त्या परातीला म्हणे. आ कर परातीला. आ आ हा तसं मग सोपे भाजी निवडायला सोपे.
अगं असं
हे हे तुम्हाला काय कळते? हे ए मनी तू कशी निवडते? टाक दे टाकून टाक.
राहू थांबा.
हा बर.
हा शब्बास
हा आणि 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 कसं?
शब्बास. कुठं काय?
आवाज आवाज आवाज. चार चार. अय्यो. हा ती मेथी आहे बाळा, कोंबडीची पिसं काढल्यागत काढू नको.
आता ही घ्या दुसरं.
ती ए
आई
आई टाटा.
म्हणतं बाळ.
गाणं म्हणून दाखव की.
हा, छान छान म्हणते गाणं मनस्वी, छान म्हणते गाणं.
चहा प्यायला का चहा?
मनस्वी.
माग आईला चालू देत नाही. ते बघ ते भैया आला, भैया. भैयाला टाटा केला होता आता, माहितीये का?
होय.
हा. गोलू, गोलूचं शूटिंग घ्या. गोलू, ते बघ दादा, गोलू दादा. हा भैया, दादा,
बाळाला हाय करा.
दादा.
या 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 या.
आया, गोलू कसं छान छान बसला.
<laughs> पळत झाला.
आय्या.
गप्पा यांच्या मोठ्या माणसांसारख्या गप्पा. हा.
अयो, झोपते का? आता पाद्या, आता पाद्या पाद्या अय्यो. आबा आबा.
आबा, आबा उचल. अंडा दा अंडा मन मन अंडा
आ
अंडा.
टाटा सीमा दीदी टाटा.
आजा आजा आजा.
आजा आजा. तू काढली का? कुणी काढली? हात वर करा. कुणी काढली? तुझी तूच काढली का? पाड पाड पाड. कट करायचं का?
व्हिडिओ बंद केलेला.
आता टाटा टाटा.